कमी करा रे इकडची रस्त्यावरची गर्दी कमी करा. चला चला चला, काम आहे का नाही कोणाला काय? चला चला.
वायर कट नाही झालेली.
म्हणजे एमएससीबी ला फोन करायचा ना. हे कोणाकडे? अर्धा तास झाला. हा?
दुकानातली माणसं गेली.
काय दुकानावर पोल वगैरे सगळं तोडून टाकलेलं. काय मी कस्टमरच घेतो.
तुमचं काय काय नुकसान झालं? ते बाबा बसले होते का?
हा बाबा दाढी करायला बसले होते, त्यांची दाढी करत होतो.
काय काळजी करू नका, ते चुकी झाले, आपण काय असं ते ते गाडी मालकाला तोच ज्याला हाताला लागलो तो मालक आहे, ते सांगतो.
तुम्ही होते ते? गाडी कोणाची?
ही गाडी आमच्या इथली अकबर अकबरभाई म्हणून आहे, त्यांची गाडी आहे. गाडीचा गाडीचा ब्रेक फेल झाला.
काय म्हणजे कशामुळे झालंय सगळं?
तर उतारामध्ये गाडी त्यांना ब्रेक फेल झाल्यामुळं आता ते जुन्या ज्या गाड्या आहेत त्यांना हवा भरायला लागते ब्रेकची, ती ब्रेकची हवा कमी झाली असेल त्यामुळे ब्रेक फेल झाला. काय विषय नाही, बघू आपण.
म्हणजे आता या दुकान मालकाचं नुकसान झालंय.
हा? बोललो ना, गाडीचा गाडी मालक जे आहे अकबर बस त्यांची गाडी आहे. गाडी मालक अहो, जो गाडीच्या स्टेरिंगवर होता, ज्यांना मार लागला तेच गाडीचा मालक आहे.
मग याची भरपाईचं काय आता?
ठीक आहे, बोलतो मी त्यांच्याशी, बोलतो त्यांच्याशी.
नाही, बोलतो पण इथून गेल्यानंतर.
अहो साहेब, आम्ही इथे आहे, तुम्ही काळजी करू नका.
ठीक आहे, आता आहे पत्रकार आहेत, ते सगळे आहेत, बोलतात.
अहो अहो बाबा, मला हे सगळे ओळखतात. मी आधी आमदार जुन्नर मधले आहे. मी हाय, मी बोललो, मी ते बोलतो त्यांच्याशी.
उद्या मग आम्ही काय केलं नाही मग?
नाही नाही नाही
हो, तुम्ही समजून घ्या, एवढं झालं.
मी बोलतो नाही. अहो, हो,
उद्या हे म्हणतील आम्ही नाही काय केलं मग?
अहो, देव काय अनर्थ घडला.
एखादा माणूस गेला असता इथं.
बरोबर आहे, पण ते आता कोणी अपघात आहे काही जाणीवपूर्वक
तर बाबाची दाढी करीत होतो, दाढी करता करताच काय
माऊली, माऊली यांचं सगळं
हे काय फार तोडूनच टाकलं.
गाडी गाडी अंगावर आली का? हा?
इथंच बसलो होतो दाढी करत, इथूनच उभं आहे काय पायाला लागली.
तुम्ही बसले होते का? तुम्ही होते?
हा, मीच दाढी करत होतो.
बाबांची?
बाबाचीच दाढी करायला बसलो होतो. इथून ते ब्रश वगैरे हातात घेऊन हे सगळं जसं आलं का पायावरती इकडनं, मग नंतर बघितलं त्याची त्यांनी सगळं पोल वगैरे तोडून टाकलं. ह्या साईडने काय गाडी आली माहितीच नाही, पण जेव्हा पोलवर गाडी धडकली तेव्हा गाडी येऊन बघितली. मग आम्ही इकडे बाबांना घेऊन पळलो.
ठीक आहे, बाबांची अर्धी दाढी दिसून राहिली.
दाढीला फक्त साबण लावला, डोकं केस वगैरे कापून झाले.
बाबाचं नशीब बलवत्तर म्हणून बाबा वाचला.
नशिबाने फक्त जीवितहानी कुणाची काही झाली नाही.
गाडी साईडला लावून इकडे बोलवतो.
ए आलते.
गाडी तुटली, गाडी.
माझं काय म्हणतोय मी, तुम्ही कशाला पुढचं आता सगळं झालं ना, आम्ही बोललोय ना. अहो गाडी इथे आहे बघा, गाडी इथे, अहो गाडी इथे आहे बघा. मी काय म्हणतो, अहो मी काय म्हणतो, मी काय म्हणतोय, मी त्यांच्याशी बोलतोय ना.
हो, आम्ही तयार आहे ना, पण तुम्ही आणा ना त्याला इकडे.
काय वाटतंय का ते? इथं आता चौक चौकामध्ये झालेला प्रकार आहे. गाडी काढणं महत्वाचं होतं इथून पहिले आपल्याला, हे अगं मोकळं करायचं. गाडी लागली पुढे त्याला येऊ द्या.
दीपक त्याला बो- बोलवा इकडे, तो ड्रायव्हर आहे त्याला बोलवा इकडे.
बाबा, तुमची मागणी काय आता?
रस्त्यामध्ये उभं ठेवू का बाहेर होता का? गाडी रस्त्यामध्ये उभं ठेवू का बाहेर होता?
तुमची मागणी काय आता? मागणी काय तुमची, बोला ना.
मागणी बाई, ही भरपाई झाली, ही भरूनच द्यायला पाहिजे ना.
काय काय नुकसान झालंय तुमचं?
काय आता एवढं सगळं पाईप बीप हे पत्रे बित्रे वरून सगळं नुकसान झालंय ना.
ही गाडी तुटली, खांबळा तुटला, पाईप तुटले, पत्रे तुटले, हा अँगल तुटलाय, फर्निचर तुटलंय.
वरचं हे पत्रे वगैरे आमचं सगळं नुकसान होऊन हे आरसा उठलाय.
उद्या हा जर मला आम्ही नाही केलं मग
नाही लागायला नाही लागलं. बाबाची दाढी कमी होती.
मग बरं, गिरायक चालू होता अर्ध इकडे या,
हा, ते पाहिलं ते बाबा, पाहिलं.
आपलं नाही कुठं
अर्ध गिरायक बिजीले, तो माणूस मेला असता मग?
गेलं तुम्ही मोठं
म्हाताऱ्याचा लेफ्ट साईड काम व्हायला लागला होता.
इकडे नाही आला, इकडे गाडी.
हो, तो माणूस गाडी करताना गेला असता मग?
चला आता हे
एवढं मोठं नुकसान झालंय, गाडी जर एखादा गेला असता कोणी मेली असता कोणी मेली असता. त्या गाडीवाल्यावरती मग काय दोष यायला लागेल?
फक्त एवढं जे तुम्ही बोलताय ना ते मालकाने बोललं ना तर मग आपली काय हरकत नाही.
ए, चला.
बोलू आपण.
ए, गर्दी कमी करा, चला. तुम्ही आतमध्ये बसा जाऊन ये. तुम्ही आतमध्ये जाऊन बसा.
नाही, थांबा, येते.
रिकामी गर्दी नका करू, चला चला, गर्दी नका करू, रिकामी चला चला.
हो.